आज वर्ल्ड कॅन्सर डे आहे आणि कृष्णा हॉस्पिटलमध्ये आम्ही गेल्या जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून कॅन्सरच्या सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट करत आलो. कॅन्सरचे ट्रीटमेंट घेणारे आमच्याकडे तीस हजारापेक्षा जास्त रुग्ण आतापर्यंत झालेले आहेत. आज कॅन्सरचं प्रमाण आपल्याला माहिती आहे की अ, देशामध्ये, जगामध्ये वाढतंय आणि अशा वेळेला आपल्याला अजून सोयी जितके आपण केलेल्या आहेत त्याच्यापेक्षाही जास्त होणं गरजेचं आहे. आणि कॅन्सरमध्ये सगळ्यात महत्वाचं माहिती असणं गरजेचं आहे, ज्याला आम्ही अ, म्हणतो की जागरूकता पाहिजे आणि अ, लोकांना अवेअरनेस पाहिजे. कॅन्सर कशामुळे होतो, काय गोष्टी, अ, काय लक्षणं आली की आपण अ, दवाखान्यामध्ये आलं पाहिजे, हे अ, समजणं फार गरजेचं आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही मोठा अवेअरनेस कॅम्पेन करतोय, सगळ्या जिल्ह्यामध्ये करतोय आम्ही. आणि अ, अ, हे आतापर्यंत जवळजवळ आम्ही दहा हजार लोकांच्या पर्यंत पोहोचलेलो आहोत. दहा हजार पेशंटचं स्क्रीनिंग झालेलं आहे जवळजवळ. आणि हे आता इथून पुढच्या काळामध्ये हे अजून कसं वाढवता येईल अ, हा प्रयत्न राहणार आहे. अ, कृष्णेमध्ये आत्ता जी कॅन्सर फॅसिलिटी आहे ती जवळजवळ आम्ही आता दुप्पट करायच्या ह्याच्यात आहे. एक गेल्या पुढच्या एका वर्षामध्ये अ, जवळजवळ अ, आत्ता ज्या ह्याच्यापेक्षा दुप्पट अ, आपल्याला सोयी इथं कृष्णेमध्ये होणार आहे. आणि सगळ्या प्रकारच्या सोयी त्या कॅन्सरमध्ये लागतात. उदाहरणार्थ आमच्याकडे आता बोन मॅरो ट्रान्सप्लांट नाही, ते बोन मॅरो ट्रान्सप्लांट पण अ, इथं होईल. न्यूक्लिअर मेडिसिन नाही, ते सुद्धा इथं अ, होणार आहे. आणि सगळ्या आधुनिक अ, ज्या कॅन्सरसाठी उपचार आहेत ते सगळे इथं उपलब्ध होणार आहेत.